दरम्यान नरेंद्र मोदींच्या शपथविधी सोहळ्यासाठी बांगलादेश, नेपाळ, मॉरिशस आणि मालदीवचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी तयार केलेल्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी.
नरेंद्र मोदींच्या शपथविधीची तयारी दिल्लीमध्ये जोरदार पाहायला मिळते आहे. मी सध्या दिल्लीमध्ये आहे आणि ठिकठिकाणी जे भारत देशाच्या जवळपासचे जे देश आहेत त्याच्या राष्ट्राध्यक्षांनी देखील या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन जे आहे ते पाठवण्यात आलेलं आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकता, बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टर शेख हसीना या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी येणार आहेत. त्याचसोबत भूटानचे प्राईम मिनिस्टर असतील, श्रीलंकाचे प्राईम मिनिस्टर असतील किंवा मालदीवचे प्राईम मिनिस्टर असतील, मॉरिशसचे प्राईम मिनिस्टर, असे अनेक राष्ट्राध्यक्षांना Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे आणि सलग तिसऱ्यांदा हा हा सोहळा जो आहे तो राष्ट्रपती भवनमध्ये पंतप्रधान मोदींसाठी आयोजित करण्यात आलेला आहे आणि भव्य अशी तयारी राष्ट्रपती भवनमध्ये सुरू आहे. आणि त्याच्या आधी दिल्लीच्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे होर्डिंग्स लागलेले आहे ज्यामध्ये भारत में आपका स्वागत है, welcome to India अशा स्वरूपाचं होर्डिंग जे आहे ते इथे पाहायला मिळतं आहे. मुख्यतः जर आपण बघितलं की ही जी लोकसभेची निवडणूक झाली, बी जे पीला पूर्ण विश्वास होता की स्वतःच्या बळावर दोनशे बहात्तरचा जो मॅजिक फिगर आहे ते बी जे पी स्वतःच्या बळावर पार करेल. मात्र यावेळेस वस्तुस्थिती थोडी वेगळी आहे. हे एन डी एचं सरकार असणार आहे. नरेंद्र मोदींच्या सोबत नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, एकनाथ शिंदे, त्याचसोबत जर आपण बघितलं तर चिराग पासवान, अपना दल सारखे जे त्यांचे पक्ष आहेत त्यांच्या मदतीनं हे सरकार चालणार आहे. आणि बी जे पीला पूर्ण विश्वास आहे की Narendra Modi पुढचे पाच वर्ष अशाच पद्धतीनं पंतप्रधान असतील. कॅमेरा पर्सन संदेश भाईकर सोबत Raunak Kukde, N D T V Marathi, Navi Delhi.